जालना शहराला मोतीबाग हे नैसर्गिक विरंगुळ्याचं ठिकाण लाभलंय, त्याचं जतन आणि संवर्धन करणार जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांचं प्रतिपादन. जालना शहराला मोतीबाग हे एक नैसर्गिक विरंगुळ्याचं ठिकाण लाभलं आहे. या मोतीबागमध्ये नागरिकांना बसण्याची सुविधा, ज्येष्ठ नागरिकांसाठी सुविधा, लहान मुलांच्या खेळण्याची साधनं आणि इतर मूलभूत सुविधा उपलब्ध करून देत त्यांचं जतन आणि संवर्धन करण्यात येईल, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी केलं. मोतीबाग येथे मंगळवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रेल्वे इंजिनच्या लोकार्पण सोहळ्यात प्रसंगी ते बोलत होते. यावेळी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे, माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, जालना महापालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेश राऊत यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
आणि एकंदरीत जर इथं बघायला गेलं तर इंडस्ट्रियल एरिया आहेच, परंतु यासोबत जालन्यामध्ये हॉस्पिटल असेल आणि शिक्षण हेही चांगल्या दर्जाचं आहे. आणि त्या अनुषंगाने ज्या काही विकासाच्या गोष्टी आहेत तो जो गती असायला पाहिजे तर ती गती नक्की दानवे साहेबांच्या याच्यामध्ये राहते. कारण जो काही प्रकल्प, जो काही प्रोजेक्ट सांगितला तर ते त्याला हो म्हणतातच आणि त्यांचे अजून त्याच्यामध्ये बरेच आयडिया राहतात, ते स्वतःच आम्हाला काही प्रोजेक्ट स्वतः सबमिट करायला सांगतात. <clears throat> आपल्याकडे शहरामध्ये विजेचा बराच अडचणीचा विषय असतो, बिल जे आहे ते बरंच वाढतं आणि त्यामुळे जी महापालिकेचं जे तरतूद आहे त्याच्यामधून बाकी कामं घ्यायला कमी पडतं. तर त्याचाही एक प्रोजेक्ट यावर्षी डी पी सी मध्ये घेतोय. आज मोतीबागचं इथे इंजिन बसवण्याचं कारणच ते होतं की जेव्हा मी आम्ही चर्चा केली होती सुरुवातीला तर दानवे साहेबांनी सांगितलं होतं की इथे, कारण हा परिसर जो आहे तर तो जालन्याचं एक विरंगुळ्याचं केंद्रबिंदू बनायला पाहिजे आणि त्या अनुषंगानं विविध इथं उपक्रम घेण्याचा जे आहे ते नियोजन सरांच्या दानवे साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये करण्यात येत आहे. आता हे रेल्वे इंजिन आहे, इथे सेल्फी पॉईंट असेल, आणखीन थोडासा ह्याला फिनिशिंग देणं बाकी आहे आणि सोबतच महापालिकेने आणखीन काही प्रस्ताव सादर करायला सांगितले होते. जो आता आपला फ्लॅग होतोय तर त्याच्या भोवती सौंदर्यीकरण असेल, एक चांगला ट्रॅकचा एक प्रस्ताव आहे तो आणखीन सी एस आर आहे, त्याची तांत्रिक मान्यता, तोही एक चांगला प्रस्ताव तयार होतोय. त्यामध्ये काही तांत्रिक अडचणी आहेत पण त्यालाही समोर जाऊन एक चांगला ट्रॅक आपल्याला नक्की करता येईल. मोतीबागेमध्ये लाईटची व्यवस्था असेल, तिथले लहान मुलांचे खेळण्याचे साधनं असतील, वरिष्ठ नागरिक आल्यानंतर त्यांना बसण्यासाठी विरंगुळ्यासाठी लोकेशन्स असतील. जेव्हा आपण मोतीबागेमध्ये बसतो तर तलावाकडून बसल्यानंतर एकदम सुंदर वाटतं. मी सुद्धा आज पहिल्यांदा इथे एंट्री केली आणि जेव्हा थोडा दोन मिनिट इथे थांबलो तर इथं मला वाटतं इथं बसल्यावर तुम्हाला सगळ्यांना एकदम नवीन फिलिंग आली असेल, कारण मध्ये बदकं वगैरे एकदम सुंदर असं शांत वाटत होतं. तर अशा पद्धतीनं एक चांगलं लोकेशन आपल्या जालना शहराला नैसर्गिकदृष्ट्या लाभलेलं आहे आणि त्याचं जतन, संवर्धन आणि त्यामध्ये चांगल्या बाबी नक्कीच करण्याचा प्रयत्न येत्या काळात आपण सगळ्या याच्यामध्ये करूया. दानवे सरांचा मी परत एकदा आभार मानतो. खोतकर साहेब आज इथे आवर्जून उपस्थित आहेत. शहरातले इतर प्रश्न असतील, ए पी एम सी असेल तर त्यामध्येही मी गेल्यानंतर मला सांगतात की त्यांचंही चांगलं त्याच्यामध्ये योगदान होतं. तर अशा पद्धतीने एक चांगल्या जालन्यामध्ये काम करतानाही एक खरंच मला जमेची बाजू वाटते की जेव्हा एखादा चांगला प्रश्न घेऊन किंवा एखादा उपक्रम घेऊन आपण लोकप्रतिनिधींकडे जातो तर त्यामध्ये त्याला सहकार्यासोबत एक आणखीन चांगल्या आयडिया म्हणजे लोकांच्या पर्स्पेक्टिव्हनी त्यांचा जो स्थानिक स्तरावर काम करताना लोकांच्या काय अपेक्षा असतात त्याच्यामध्ये जोड होतो आणि चांगलं काम करण्यासाठी एक एक चांगलं नियोजन आराखडा याच्यामध्ये बनतो.